नमस्कार, आज आपण आलो rangoli टाकण्यासाठी एका वेगळ्या ठिकाणी आणि स्नेहसंमेलन या कार्यक्रमामध्ये आपण rangoli टाकणार आहोत. आता आपण सर्कल चॉकने काढून घेतलेले आहेत आणि त्यानंतर कलर कॉम्बिनेशन थोडासा देतोय आणि रेडचा कॉम्बिनेशन आपण घेतलेला आहे. पूर्ण कलर आपण मधल्या सर्कलमध्ये टाकून घेतलेला आहे आता आणि ही वॉर्म कलर स्कीम आहे. त्याच्यामध्ये आपण आता रायटिंग करणार आहोत. स्नेहसंमेलन न्यू इंग्लिश स्कूल आमने, भिवंडी, मुंबई आणि खाली 2004ची ही 10वीची बॅच आहे, तसं आपण लिहिणार आहोत 10वी 2004. आणि हा कार्यक्रम एका निसर्गरम्य अशा ठिकाणी साजरा होत आहे. खूपच शांत आणि एकदम मनाला मोहून टाकणारं असं इथलं वातावरण आहे आणि त्या वातावरणामध्ये आपण इथे rangoli टाकत घेतलेली आहे आणि कॅलिग्राफी आपण आता हे पूर्ण करत आहोत. न्यू इंग्लिश स्कूल आमने 10वी बॅच 2004 आणि 20 वर्षानंतर हा त्यांचा 10वी बॅचचा स्नेहसंमेलन, त्यानिमित्ताने ही काढत घेतलेली rangoli. आता आपण त्याच्या बाजूने ब्ल्यूचा कॉम्बिनेशन घेतलेला आहे आणि ब्ल्यूच्या कॉम्बिनेशनमध्ये आपण अजून एक डिझाईन टाकणार आहोत. मध्ये ऑरेंज आणि येल्लोचा मिक्सिंग करून थोडंसं पॅच टाकलेले आहेत. बाजूने ग्रीनची शेड दिलेली आहे आता आणि ब्ल्यूमध्ये आपण डिझाईन टाकून घेतलेली आहे रांगोळीने. सफेद rangoli डिझाईन टाकल्यानंतर ब्ल्यूच्या बाहेरील बाजूला आपण 4 लाईन्सचा बॉर्डर टाकलेली आहे आणि ग्रीन टाकून कलर झाल्यानंतर आपण rangoli टाकून त्याच्यावर दोन बोटाने अशा पद्धतीने आपण सिंपल अशी डिझाईन तयार करत आहोत आणि त्यानंतर आपली ही रांगोळी कंप्लीट होणार आहे. आणि अशा रीतीने ही रांगोळी आपली कंप्लीट झालेली आहे. खाली आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव त्यांना तुम्ही बघू शकता, स्नेहसंमेलन न्यू इंग्लिश स्कूल आमने, 10वी बॅच 2004. आणि ही पूर्ण रांगोळी आपल्याला दिसते. इथे जमलेले सर्व हे 10वी बॅचची मुलं स्नेहसंमेलन साजरा करण्यासाठी. धन्यवाद.